आजचे उडीद बाजार भाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या M R Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हाँ, मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे ताजे उडीद बाजार भाव. आज कमी बाजार आज कमी बाजार समितीमध्ये लिलाव निघालेला आहे. चार पाच बाजार समितीच आहेत, त्यांचाच फक्त निलाव निघालेला, बाकी कुठल्या बाजार समितीचा निलावच निघालेला नाही. चला तर मग पाहूया बाजार समिती बाजार भाव. लासलगाव निफाड आहे, आवक आहे एक, सात हजार एक रुपया कमीत कमी दर लागलेला आहे. जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आठ हजार एक रुपया. ते सर्वसाधारण भाव लागलेला आहे सात हजार एक रुपया. बाजार समिती आहे पुणे. बाजार समिती आहे पुणे. आवक आहे पाच, कमीत कमी दर लागलेला आहे दहा हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले आहेत अकरा हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे दहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे पाचशे पंचवीस, कमीत कमी दर लागले सहा हजार सहाशे, जास्तीत दर लागले साडेसात हजार रुपये. सर्वसाधारण दर लागलेले सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे तीन, कमीत कमी दर लागलेले सात हजार रुपये, ते जास्तीत दर लागले सात हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. ते आहेत आजचे उडीद बाजार भाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपले बाजार समितीमध्ये काय रेट लागला हेही कमेंट करून सांगा. धन्यवाद.